बिकट परिस्थितीला सामोरे जाऊन जीवनात आलेल्या अडथळ्यांवर मात करून भाजी विकून अंगणवाडी सेविका ते वकीलपर्यंतचा प्रवास, कणखर प्रवास, प्रेरणादायी प्रवास त्यांचा राहिलेला आहे आणि एक प्रकारे तुम्हाला प्रेरणा यातून मिळणार आहे, कारण की यांचा जो प्रवास आहे हा खूपच अडथळ्यांनी भरलेला होता आणि यांचं जे जीवन होतं या जीवनात त्यांच्या खूप मोठे संकटे आलेली आहेत. 21व्या वर्षी त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतरही त्या स्वतःला सावरून घेतलं आणि भाजी विकून उदरनिर्वाह करूनसुद्धा अंगणवाडी सेविका पद ते वकिलापर्यंतची पोस्ट त्यांनी मिळवलेली आहे. आणि हा जो मोटिवेशनल जे स्टोरी आहे, ही जो मोटिवेशनल एक प्रकारचा त्यांचा प्रवास आहे, हा आपल्याला एक प्रकारचा प्रेरणादायी प्रवास राहणार आहे. सर्व काही माहिती जाणून घेऊया, कोण आहेत ह्या अंगणवाडी सेविका आणि कसा प्रवास राहिला आहे त्यांचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जीविता पाटील या अवघ्या 3 महिन्याची असताना जन्मदाती आई निघून गेली. मग 6 वर्षाची मोठी बहीणच आई बनून तिचा सांभाळ करू लागली. आईशिवाय जगणारं हे बाळ काकांच्या देखरेखीखाली वाढू लागलं. जेमतेम 12वीपर्यंत शिक्षण झालं आणि मग घरवाल्यांनी लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर खूप चांगला पती आणि खूप प्रेमळ सासू रूपातील आई भेटल्याचा आनंद झाला आणि आई नसल्याची आत्तापर्यंतची मनातली पोकळी भरून आली. सुखाचे दिवस पदरात आले होते. संसाराच्या वाटेवर चालत असताना परिस्थिती गरीब असल्याची खंत वाटत नव्हती, कारण अतोनात प्रेम करणारा पती आणि सासू यांची भक्कम साथ होती. पेणमधून स्वस्त दरात भाजी विकत आणून ती भाजी कुसुंबडे गावात त्या विकू लागल्या आणि त्यातून आपल्या संसाराला हातभार लावत होत्या. 2 वर्ष भरभर निघून गेली आणि त्यांना एक मुलगा झाला. वाटले आयुष्यात आणखीन काय हवंय? आत्ता आपला संसार परिपूर्ण झाला आहे. मुलाला मोठं करून खूप शिकवायचे हे स्वप्न त्या उभयंतांनी पाहिलं. पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. मुलगा अवघ्या 1.5 वर्षाचा असतानाच अचानक पतीचं निधन झालं.
आयुष्यात यापेक्षा मोठं संकट आणि दुःख काय असेल? यानंतर सासूचा खंबीर पाठिंबा त्या परिस्थितीतही त्यांना जगण्याची प्रेरणा देत होता. वयाच्या 21व्या वर्षीच वैधव्यपण वाट्याला आला, पण सासूने त्यांना धीर देत मुलासाठी लढावं ही शिकवण दिली. अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करावं ही सासूची इच्छा होती. त्यासाठी स्वतः सासूने त्यांना सोबत घेतलं आणि कोयसो लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयात पेझारी येथील कॉलेजमध्ये गळ्यातील चेन गहाण ठेवून FYBAच्या या शैक्षणिक वर्षात ॲडमिशन घेतलं. त्यातही मुलाची आणि सासूची जबाबदारी या सर्वांचा विचार करून त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय सुरूच ठेवला.
मुले मुली कॉलेजला जातात त्याच बसमधून जीविता पाटील या स्वस्त दरात भाजी खरेदी करण्यासाठी पेण येथे जात होत्या आणि वेळ मिळेल तसं कॉलेजला जाऊन अभ्यास करत होत्या. प्रथम श्रेणीत पास होत त्यांनी BAची पदवी संपादन केली. त्यानंतर वाशी येथे B.Ed करण्याचे ठरवलं आणि तिथे देखील त्यांनी B.Ed या शैक्षणिक वर्षात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला. त्यांनी नागोठणे येथील भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या D.Ed कॉलेजवर प्राध्यापिका म्हणून जॉब मिळवला. त्यांनी शिक्षणासाठी प्रेरणा आणि कठीण काळात साथ दिली अशा आयुष्यभर चूल फुंकणाऱ्या आपल्या सासूला सुखाचे दिवस देऊ आणि त्यांच्या उपकारांची थोडी का होईना परतफेड करू या विचारात असताना अचानक पुन्हा एकदा नियतीने आपला डाव साधला आणि ज्यांच्या प्रेरणेने त्यांना पाठबळ मिळत होतं त्या सासूला कॅन्सर झाला आणि हातातली सारी वाळू निसटून जावी अशी आयुष्यातील सर्व स्वप्न निसटून गेल्याने त्यावेळी मात्र पूर्णतः त्या खचून गेल्या. पुन्हा एकदा आयुष्याशी झगडायचे ठरलं आणि त्याचवेळी म्हणजे 2011मध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अलिबाग अंतर्गत अंगणवाडी सेविका या पदासाठी भरती निघाली. त्यावेळी त्यांनी अर्ज केला आणि स्वतःच्या शिक्षणाच्या बळावर त्यांना अंगणवाडी सेविका या पदावर नवीन वाघविरा या गावामध्ये नोकरी मिळाली. एकीकडे मुलाचं शिक्षण आणि दुसरीकडे अंगणवाडी सेविका म्हणून काम पाहत असताना त्यांनी मुंबई विद्यापीठातून MAची पदव्युत्तर पदवी द्वितीय श्रेणीत संपादन केली. त्यानंतर मात्र त्यांनी स्वतःला इतकं मजबूत केलं की त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. प्रथम श्रेणीत MA नंतर MPhil ही पदव्युत्तर पदवी संपादन केल्यानंतर मुलाच्या शिक्षणासाठी त्या पेझारी येथे राहू लागल्या. आपोआपच समाजसेवेची ओढ निर्माण झाली. समाजात आपल्यासारख्या अनेक दुःखी कष्टी स्त्रिया आहेत ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही तर त्या खचून जातात. हे ओळखून आपल्यासारख्या महिलांना प्रेरणा देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करावं हे मनात आलं आणि त्यांनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे शाखा खारघर येथे MSW ही पदव्युत्तर पदवी प्रथम श्रेणीत संपादन करून एकल महिलांसाठी एक आदर्श म्हणून नावारूपास आल्या. मनात आणलं तर एक अंगणवाडी सेविका काय करू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे जीविता पाटील. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटना ठाणे येथील युनियनच्या माध्यमातून त्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चाचं, उपोषणाचं प्रतिनिधित्व करून त्यांनी समाजात आपला एक वेगळा ठसा उमटवला. त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अलिबाग येथे 2017 ते 2020 या कालावधीत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण येथे न्यायाधीश
जगदीप मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिलं. हे करत असताना अनेक योजना त्यांनी महिलांपर्यंत पोहोचवून अनेक जनजागृतीचे कार्यक्रम घेतले. याचवेळी पुढे कोरोनासारख्या महामारीचा सामना करावा लागला आणि त्यावेळी त्या परिस्थितीत जिथे आपले लोकही साथ सोडत होते तिथे जीविता पाटील यांनी अनेकांना मदतीचा हात दिला. तर जवळजवळ 58 कुटुंबातील सर्व कोरोनाग्रस्त सदस्यांना दोन वेळच्या जेवणाचे डबे पुरवण्याचं काम त्यांनी केलं. कोरोनामधून सावरल्यानंतर त्यांनी लोकांची गरज ओळखून आपली स्वतःची तेजस्विनी सामाजिक आणि सांस्कृतिक फाउंडेशन रजिस्टर केली. त्याच्या माध्यमातून समाजात सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केली. या दरम्यान अनेक शाळांना शैक्षणिक साहित्य, खेळाचं साहित्य उपलब्ध करून दिलं. अनेक एकल परित्यक्त्या महिलांना त्यांनी शिक्षणासाठी प्रेरणा दिली. समाजातील लोकांची, विशेषतः महिलांची गरज ओळखून महिलांवर होणाऱ्या अन्यायाची आणि त्यांना आवश्यक असणाऱ्या कायदेशीर सल्ल्याची गरज ओळखून त्यांनी स्वतः वकील होण्याचा निर्णय घेतला. Advocate Datta Patil law college Alibag येथे 2021मध्ये त्यांनी CET देऊन प्रवेश मिळवला आणि 3 वर्षाच्या या शैक्षणिक वर्षात त्या प्रथम श्रेणीत वकिलीची परीक्षा पास झाल्या आणि अनेक महिलांच्या प्रेरणास्थान बनल्या. इथवरच न थांबता त्यांनी 2024 या शैक्षणिक वर्षात LLM या मास्टर डिग्रीसाठी CET देऊन त्यात चांगले गुण संपादन करत BCT college of law new Panvel येथे त्यांनी LLMसाठी प्रवेश मिळवला. सध्या वयाच्या 44व्या वर्षी त्या LLMच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहेत. तसंच यानंतर ट्रान्सजेंडर या अतिसंवेदनशील विषयावर त्यांचा PhD करण्याचा मानस आहे. तर तुम्ही बघू शकता की जीविता पाटील यांच्या जीवनात खूप मोठे संकट येऊनसुद्धा संकटांना मात देऊन, त्यांना तोंड देऊन, परिस्थितीशी तोंड देऊन त्यांनी मोठं वकील बनण्याचं स्वप्न पूर्ण केलं. सेविकापासून ते वकिलापर्यंतचा त्यांचा हा जो प्रवास आहे हा खरंच प्रेरणादायक आहे आणि तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.